नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण neet 2024मध्ये विद्यार्थ्यांना मेडिकल ॲडमिशनसाठी कोणकोणते आवश्यक डॉक्युमेंट आहेत त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण अगदी MBBS पासून ते BSc nursing या कोर्सपर्यंत जरी तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला ॲडमिशन वेळी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक राहतील त्या संदर्भाने आपण परिपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे मी जे काही डॉक्युमेंट तुम्हाला सांगत आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट तरी काढून ठेवू शकता किंवा मी जे डॉक्युमेंट सांगत आहे त्या डॉक्युमेंटची तुम्ही नोंद घेऊ शकता. तर या व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळेल की येणाऱ्या काळामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS इत्यादी कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण Tarna medical college and hospital Mumbai या कॉलेजच्या डॉक्युमेंट संदर्भाने माहिती घेणार आहोत. मोस्टली महाराष्ट्रामध्ये जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत, मग ते MBBS असो, BDS असो किंवा BMS, BHMS असो, या सर्व कॉलेजेसमध्ये ही डॉक्युमेंटची लिस्ट फॉलो केली जाते. म्हणजे याच डॉक्युमेंटची आवश्यकता तुम्हाला ॲडमिशन वेळी पडेल. तर या ठिकाणी आपण 1 नंबरचा डॉक्युमेंट पाहू शकतो, इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट तुम्हाला तहसीलमध्ये मिळेल. या सर्टिफिकेटची आवश्यकता तुम्हाला ॲडमिशन करते वेळेस पडेल. त्यानंतर आपण महाराष्ट्राचं डोमिसाईल सर्टिफिकेट हे देखील तुम्हाला ॲडमिशन करते वेळेस आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता SSC आणि HSC marksheet. या मार्कशीट मेडिकलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे या मार्कशीट नसतील तर तुम्ही लवकरात लवकर या मार्कशीट घेऊ शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी लास्ट इयरचं पाहत आहोत, परंतु 5 नंबरला neet UG 2024चं मार्कशीट आणि ॲडमिट कार्ड तुम्हाला लागणार आहे. हे सध्या विद्यार्थ्यांना मिळालेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळेल व neet 2024चा निकाल लागल्यानंतर तुम्हाला ती मार्कशीट मिळेल. त्यानंतर आपण सिलेक्शन लेटर पाहत आहोत. सिलेक्शन लेटर हे देखील तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने मिळत असतं. तर 5 आणि 6 नंबरचा पॉईंट आता सध्या तुम्ही सोडून द्या. त्यानंतर आपण 7 नंबरला पाहू शकतो मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. तर या सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दरवर्षी अपडेट केला जातो. यावर्षीचा फॉर्मॅट जो आहे तो आपल्याला neet UG 2024ची परीक्षा झाल्यानंतर मिळेल. त्यानंतरच तुम्ही मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट काढू शकता. gap certificate आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गॅप पडलेला आहे असे विद्यार्थी gap certificate काढू शकतात. कोणत्या विद्यार्थ्यांनी gap certificate काढायचं, फॉर्मॅट कसा आहे या संदर्भाने जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये आपण gap certificate संदर्भाने सविस्तररित्या माहिती घेतलेली आहे.
त्यानंतर 9 नंबरचा आपण पॉईंट पाहू शकतो, caste certificate, caste validity certificate, non creamy layer certificate. ज्याही विद्यार्थ्यांना हे सर्व डॉक्युमेंट ॲप्लिकेबल आहेत त्या विद्यार्थ्यांकडे हे सर्व original document at the time of admission असणं आवश्यक आहे. जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. जर तुमच्याकडे एकही डॉक्युमेंट नसेल तर तुमच्या ॲडमिशन वेळी तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यानंतर आपण 10 नंबरचा पॉईंट पाहत आहोत, मायग्रेशन सर्टिफिकेट. मायग्रेशन सर्टिफिकेट अशा विद्यार्थ्यांना लागेल की ज्या विद्यार्थ्यांचा युनिव्हर्सिटी बदल झालेला आहे त्या विद्यार्थ्यांनी मायग्रेशन सर्टिफिकेट काढून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो TC आणि बर्थ सर्टिफिकेट, हे डॉक्युमेंट देखील ॲडमिशन वेळी लागतात. आणि शेवटी जर आपण पाहिलं तर आधार कार्ड आहे, या ठिकाणी विद्यार्थ्याचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी काही डॉक्युमेंट पाहू शकतो. हे डॉक्युमेंट तेवढे महत्त्वाचे नाहीत, परंतु यामध्ये 16 नंबरला जे आपण डॉक्युमेंट पाहत आहोत कॅरेक्टर सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट तुम्हाला ज्या ठिकाणी तुमची 12th झालेली आहे त्या कॉलेजमधून तुम्हाला तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळेल. काही कॉलेजेसमध्ये कॅरेक्टर सर्टिफिकेट कंपल्सरी घेतात तर काही कॉलेजेसमध्ये घेत नाहीत. तर अशा प्रकारे हे जवळजवळ 15 ते 16 डॉक्युमेंट आहेत. तुम्ही या डॉक्युमेंटचा स्क्रीनशॉट देखील मारून ठेवू शकता. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व येणाऱ्या सर्व काउन्सिलिंग रिलेटेड अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.